कळंब येथील तिरंगा उद्योग समूहाच्या वतीनं आज सायंकाळी सहा वाजता एकलहरे-बायपास या ठिकाणी तिरंगा गार्डन व्हेज व नॉन व्हेज या एसी हॉटेलचं भव्य उद्घाटन सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती कळंब येथील ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव यांनी दिली आहे. गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सदर एसी व नॉन एसी व्हेज व नॉन व्हेज रेस्टॉरंट तिरंगा नॉनव्हेज व व्हेज या हॉटेलचे भव्य उद्घाटन आयोजित करण्यात आल्याची माहिती तिरंगा उद्योग समूहाकडून देण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त तिरंगा उद्योग समूहाचे बाळासाहेब विष्णू भालेराव आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक नंदाराम विष्णू भालेराव तसेच आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख नितीन बाळासाहेब भालेराव, कळंबच्या प्रथम माजी लोकनियुक्त सरपंच राजश्रीताई नितीन भालेराव, निलेश बाळासाहेब भालेराव, सचिन बाळासाहेब भालेराव तसेच कळंब गावातील आजी माजी नेते मंडळी आणि नितीन भालेराव मित्रपरिवार तसेच बैलगाडा प्रेमी व असंख्य नागरिक उपस्थित असणार आहेत. तरी आपण हेच सस्नेह निमंत्रण समजून उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामपंचायत सदस्य नितीन बाळासाहेब भालेराव यांनी केले आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.